राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अत्यंत धक्कादायक अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. santosh Deshmukh जे सरपंच होते आपले बीडमध्ये, त्यांची निर्दयीपणे निर्घृण हत्या केलेली, ती एवढ्या निर्दयीपणे आणि एवढ्या बेकार पद्धतीनं त्या सरपंच santosh Deshmukh यांना का मारलं ह्याच्याबद्दल खुलासा झालेला आहे. जे तीन आरोपी पकडले गेलेले आहेत त्या आरोपींकडून खुलासा केलेला आहे की इतक्या निर्दयीपणे त्या santosh Deshmukh पवा देशमुखांना का मारलं. आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला सांगेन मी की सध्या santosh Deshmukh यांच्याबद्दल काय घडते किंवा काय सध्या आत्तापर्यंत काय कारवाई झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की शुक्रवारी santosh Deshmukh यांचं अपहरण झालं, किडनॅपिंग झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचा मृतदेह हा रस्त्याच्या कडेला टाकून देण्यात आला. त्याच्यानंतर बरेच आरोप झाले. वाल्मिक कराड यांच्यासोबत देखील कनेक्शन जोडलं जाते आणि ज्या वेळेला हे सगळं घडत होतं त्या तीन ते सहाच्या दरम्यान, त्यावेळेला कोणाकोणाला फोन आले त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि जे आपले विष्णू चाटे म्हणून होते ते स सतत स सरपंच santosh Deshmukh यांच्या बंधूंच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. त्यांचं आणि इतरांच्या जेवढे त्या संबंधित जे पोलीस सापडतील, पोलीस असतील, पॉलिटिक्स असतील किंवा वाल्मिक कराड आहेत, त्यांचं देखील कॉल रेकॉर्डिंग चेक करा, अशा मागण्या सध्या जोर जोरदार सुरू झालेल्या आहेत. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दहा ते बारा दिवस उलटून गेलेले आहेत. <clears throat> परंतु या केसमध्ये फक्त तीनच आरोपी जे सुरुवातीला अटक झाले होते, त्यांच्या व्यतिरिक्त इतर जे मेन तीन आरोपी आहेत, मेन आरोपी, त्यांच्यावरती अजूनपर्यंत अटकेची ता कारवाई झालेली नाही, त्यांना अटक झालेली नाही आहे. आता ते कोणाच्या बंगल्यावरती, कोणाच्या फार्म हाऊसवरती बसलेत, कोणाच्या कुठे बसलेत हे पोलिसांनी शोधायला पाहिजे खरं तर. जेव्हा शोधतील तेव्हा शोधतील, परंतु लवकर शोधणं गरजेचं आहे, नाही तर हा विषय देखील इतर विषयांसारखा असाच निघून जाईल आणि असं होऊ पण शकतं, कारण तुम्हाला माहिती आहे सगळं. मित्रांनो, ज्या आरोपींना पकडले गेले, सुरुवातीला अटक केली, त्या आरोपींकडनं ही हत्या का करून आली क केली आणि इतक्या निर्दयीपणे त्या santosh देशमुखांना का मारलं गेलं याच्याबद्दल पोलिसांकडून प्रश्नांचा भडीमार उठवला गेला त्या संबंधित आरोप आरोप आरोपींवरती. ठीक आहे. त्यांच्यानंतर अशा समोर माहिती येत आहेत की ह्यांचा वाद काय होता, तुम्हाला मी आधी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले, पुन्हा एकदा मी वाद सांगतो स्पष्टपणे. जे आरोपी आहेत त्यांनी असं सांगितलं की त्या गावामध्ये, ज्या गावामध्ये मस्साजोग या गावामध्ये पवनचक्कीची कंपनी, त्या कंपनीमध्ये मी माझा चुलत भाऊ असेल, म्हणजे मोठा भाऊ आहे तो चुलत भाऊ सुदर्शन घुले आणि आमचे एक काही लोक त्या गावामध्ये गेलेले त्या त्या कंपनीमध्ये. कंपनीमध्ये गेल्यानंतर तिथं तो सिक्युरिटी गार्ड म्हणून एक सोनू नावाचा आपला मुलगा होता, दलित समाजाचा मुलगा होता, तो मस्साजोग या गावचा होता आणि त्या सोनवणे नावाच्या आपल्या मुलानं तो तिथं वॉचमॅनचं काम करत होता आणि त्याच्यामुळं आतमध्ये जाण्यासाठी त्यांनी मज्जाव केला, त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. त्यांना सांगितलं की आधी तुम्ही मी परमिशन घेतो आतमधून, त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये जा, मला काय प्रॉब्लेम नाही, मी इथलं वॉचमॅन म्हणून काम करतोय. परंतु इगो हर्ट झाल्यामुळे, एका इगोमुळे काय काय घडतं तुम्हाला पुढे सांगतो मी. इगो हर्ट झाल्यामुळे आम्ही त्या माणसाला मारलं, त्या वॉचमॅनला, आणि आतमध्ये जाऊन आम्ही कार्यालय फोडलं आणि कार्यालय फोडल्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्याला बी आम्ही मारलं. तेवढ्या वेळामध्ये जे हे santosh Deshmukh सरपंच होते, ते सरपंच गावातून पळत आले. त्यांनी त्या ठिकाणी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, तिथं आमची झटापट झाली. त्याच्यानंतर सरपंच santosh Deshmukh यांच्याकडून प्रतीक घुले यांच्या कानाखाली वगैरे मारली असं झालं. आणि स-, त्या सगळ्या घटनेचा कोणीतरी स-, व्हिडिओ बनवत होतं यूट्यूब मोबाईलवरती आणि त्या व्हिडिओ बनवण्याचं बघितलं आणि मारहाण झाली ना तिथं, गावातली पण काही लोकं पळून गेली. मग तिथं बाहेरून आलेल्या गावातल्या लोकांना मग ह्या लोकांनी मार मारहाण झाली तिथं आणि त्या सगळ्या घटनेचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर संतोष देशमुखांची एक चूक मा काय झाली की त्यांनी स्टेटस ठेवलेलं वाटतं व्हॉट्सअपला. आपल्याकडं माहिती नाही आहे पण असं बोललं जाते की त्या आरोपींकडून असं सांगितण्यात आलं की आपल्याला स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपला आणि त्याच वेळेला ज्या वेळेला प्रतीक घुले ह्यांचा सगळ्या भांडणाचा व्हिडिओ शूट करत होते कोणी थर्ड व्यक्ती, त्यावेळेला प्रतीक घुले हे त्यावेळेला बोलून देखील दाखवलं की ह्या सरपंचाला देखील आम्ही नागडा करणार आणि ह्याचे व्हिडिओ बनवून आम्ही सोशल मीडियावरती सोडणार, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं त्या मारहाणीच्या जागेवरती. आणि माझा व्हिडिओ, मला मारतानाचा माझा व्हिडिओ बनवून तू व्हायरल केला, ह्या गोष्टीचा राग धरून सरपंच santosh Deshmukh यांची निर्दु निर्दयीपणे एवढ्या बेकार पद्धतीने त्यांना संपवण्यात आलं आणि त्यांची हत्या करण्यात आलं, अशी माहिती आपल्याला आरोपींकडनं पोलिसांना मिळालेली. तरी पण ह्या गोष्टीला कुठलं वेगळं वळण आहे का? जातीय वळण अजिबात नाही, जसं त्यांच्या बंधूंनी देखील सांगितलं. काल त्यांचा C C T V camera footage खूप व्हायरल झालं, त्याच्यामध्ये संतोष देशमुखांचे बंधू होते. काही वेळासाठी तुम्हाला असं वाटलं असेल की भाई मेन आरोपी म्हणजे ह्या केसमध्ये काय वेगळं वळण लागते की काय, घरातलाच घरभेदी आहे की काय, पण असं नाही आहे मित्रांनो. संतोष देशमुखांचे बंधू ऑलरेडी त्या हॉटेलमध्ये ऑल बसलेले कोणाचे तरी बोलत होते. त्यावेळेला पाटील नावाचे जे पी एस आय आहेत तिथले ते आणि सुदर्शन घुले त्या हॉटेलमध्ये पोचले. पी एस आय असलेले पाटलांनी त्या सरपंचांच्या बा भावाला हात म्हणजे हाता हात असं नमस्कार केला, त्यांना बोलवलं आपल्याजवळ, चहा पाजला, त्यांना विचारलं की भाई तुमचं काय काल झालेलं मॅटर मिटलं का? तर संतोष देशमुखांच्या भावाकडनं सांगण्यात आले की आमचं छोटं किरकोळ भांडण झालेलं ते आता मिटलं. सुदर्शन घुले बाजूला बसला आहे संतोष देशमुखांच्या भावांच्या बाजूला, सोबत एकत्र चहा पिले. त्याच्यानंतर ज्यावेळेला बिल द्यायला सुदर्शन आपले हे संतोष देशमुखांचे भाऊ पुढं आले, त्यांनी बिल दिलं पण पण सुदर्शन घुलेंनी बिल देऊ दिलं नाही. त्यांनी त्यांचं बिल परत द्या, पैसे परत दे द्यायला लावले त्या हॉटेलवाल्याला आणि स्वतः पैसे दिले.
हॉटेलचे बिलाचे, आणि ते तिथून निघून गेले आणि पुन्हा santosh Deshmukhांचे भाऊ परत आपल्या ज्या मित्राशी बोलत होते त्यांच्याशी जाऊन बोलत बसले. खरं तर विषय आहे की इतकं गंभीर विषय होईल भविष्यात ह्या सी सी टी व्ही फुटेजवरनं तर अजिबात वाटत नाही. परंतु प्रश्न असा आहे की सुदर्शन घुले ह्यांच्यावरती बरेच आरोप झालेले आहेत, ह्याच्या आधीही झालेले आहेत, केसेस आहेत. मग अशा व्यक्तींसोबत तिथले प पी एस आय असणारे पोलीस अधिकारी हॉटेलमध्ये काय करत होते ते हा प्रश्न आहे. आता त्यांचं निलंबन झालेलं आहे, परंतु सह आरोपी त्यांना देखील करायला पाहिजे अशी देखील राजकीय स्तरातून मागणी होते. कारण एखाद्या आरोपीला बळ देणं, एखाद्या आरोपीला पाठिंबा देणं हे देखील आरोप करण्यासारखंच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं त्या पोलिसावरती देखील कारवाई होईल. आणि santosh Deshmukh जे सरपंच होते आपले, त्यांना एक स्टेटस महा ठेवणं महागात पडले आपण असं म्हणू शकतो. आणि इगो इगो काय करू शकतो ते तुम्हाला बघायला भेटलं. हे सगळे इगोनी घडले. त्या मुलाचा व्हिडिओ काढला म्हणून राग मनात धरून त्या सगळ्यांनी मिळून दुसऱ्या दिवशी यांचा अशा प्रकारे हत्या केली. परंतु मलाही ज्यावेळेला ही सम पहिल्यांदा गोष्ट समजली त्यावेळेला विश्वास ठेवणं थोडंसं मुश्किल होतं, कारण इतक्या किरकोळ भांडणावरनं इतक्या निर्दयीपणे एखाद्याची हत्या करू शकतात कोणी, ह्याच्यावरती अजून तरी माझा विश्वास बसत नाही. ह्या गोष्टीला वेगळं काहीतरी वळण असेल असं माझं प्राथमिक अंदाज आहे. पण जोपर्यंत ते तीन मुख्य आरोपी आहेत जे फरार आहेत त्यांना पकडलं जात नाही आणि या सगळ्यांचे कॉल रेकॉर्डिंग चेक केले जात नाहीत तोपर्यंत हत्येचं मूळ कारण कोणी सांगू शकत नाही. ठीक आहे, हा माझा अंदाज आहे. जे बोल आता सु आरोपी आहेत ते कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतायत का स्वतःवर जबाबदारी घेऊन, हे देखील बघणं गरजेचं आहे ना. त्याच्यामुळं मेन जे तीन आरोपी आहेत ह्यांच्या ह्यांच्यावरती अटकेची कारवाई व्हावी यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि तशा प्रकारे आता एस आय टी वगैरे स्थापन होईल, आज होणार होती, त्याच्यामुळे अजून काही कन्फर्म नाही, त्याच्यामुळं आज किंवा उद्या होऊन जाईल एस आय टी स्थापन. एकदा एस आय टी झाली की त्या केसला तपासाला गती मिळेल आणि santosh Deshmukhांना न्याय मिळायची कुठेतरी चिन्ह आहेत, आशा आहे, आपण ती आशा ठेवली पाहिजे. बाकी santosh Deshmukhांच्या हत्येबद्दल तुमचं मनामध्ये काय आहे, तुमचं काय मत आहे, कोणी हत्या केली असेल कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून अजून आपल्या इतर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.